श्रावण म्हटला की आपल्या सर्वांच्या समोर निसर्गाचं मनमोहक रूप उभं राहतं. कवी कुसुमाग्रजांनी त्यांच्या अनेक कवितांमधून श्रावणाचं मनमोहक रूप आपल्यासमोर उभं केलं आहे. श्रावण आला ही सुद्धा त्यांची अशीच एक अप्रतिम कविता. श्रावण म्हणजे हिरवळ, श्रावण म्हणजे मनमोहक पाऊस, श्रावण म्हणजे ऊन पावसाचा खेळ, श्रावण म्हणजे एक मांगल्याचं प्रतीक. आणि याच श्रावणाचं वर्णन आपल्या सुंदरशा कवितेतून कुसुमाग्रज करतात श्रावण आला ह्या कवितेतून. ही कविता शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा. या अप्रतिम कवितेला लाईक व शेअर करायला विसरू नका. कविता श्रावण आला, कवी कुसुमाग्रज. श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. मेघांत लावित सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला, आकाश वाटेने श्रावण आला. लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपित श्रावण आला. लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपित श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी संध्येच्या गगनी श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी संध्येच्या गगनी श्रावण आला. लपे ढगामागे धावे माळावर असा खेळ कर श्रावण आला. लपे ढगामागे धावे माळावर असा खेळ कर श्रावण आला. सृष्टीत सुखाची करीत पेरणी, सृष्टीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला, आनंदाचा धनी श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. मनाला आनंद देणारा आणि मांगल्याचं प्रतीक असलेला श्रावण आणि त्याचं कवी कुसुमाग्रजांनी केलेलं इतकं सुंदर वर्णन आपल्यावरही जणू निसर्गाची जादू उधळण करीत आहे असं आपल्याला भासतं. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच दर्जेदार कवितांसाठी, कवी कुसुमाग्रजांच्या गाजलेल्या कवितांसाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
विचार वेल, चळवळ नवसंवादाची.